सूरज चव्हाणची खरं तर लायकी नव्हती बिग बॉस जिंकण्याची, फक्त तो गरीब होता आणि त्याला सहानुभूती भेटली म्हणून फक्त तो बिग बॉसचा सीझन जिंकला, बाकी काहीही नाही. राम राम मंडळी. झापूक झुपूक करत सूरज चव्हाणनं बिग बॉस मराठीच्या या सीझनची ट्रॉफी खतरनाक पद्धतीनं उंचावली आहे. अख्ख्या महाराष्ट्राला आनंद झालेला आहे. माया गल्लीमध्ये काही पोट्टे काल रात्री फटाके फोडत होते. मला वाटलं का भारत विरुद्ध बांगलादेशची मॅच भारतानं जिंकली त्यामुळं फटाके फोडत असतील, पण गॅलरीत जाऊन पाहिलं तर पोट्टे सूरज चव्हाणचा बॅनर घेऊन नाचत होते. मला वाटत का बिग बॉसमधल्या कोणत्याही सीझनमधल्या कोणत्याही स्पर्धकाले एवढी लोकप्रियता भेटली असन, एवढं प्रेम जनतेचं भेटलं असन जेवढं सूरज चव्हाणने भेटलं आहे. त्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्रामधून सूरज चव्हाणचं कौतुक होऊन राहिलं आणि मला बी मनापासून बहुतच आनंद झाला आहे. पण काही लोक असतेच दीड शहाणे, हां, काही लोक आहे का जेले सूरज चव्हाणची ही हवा सहन नाही होऊन राहिली, त्याच्या बुडाले आग लागली आहे. सूरज चव्हाणने ट्रॉफी जिंकली तर त्याची बुडाले अशी आग लागली आहे, जळून राहिली त्याची अंदरून. मी तर म्हणन का त्याची बुडं असे जळून खाक झाले आहे, कारण सूरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी जिंकला. त्याचं म्हणणं काय या मंडळीचं, या दीडशहाण्या मंडळीचं म्हणणं काय, तर त्याचं म्हणणं आहे का फक्त गरीब आहे, सहानुभूती त्याला भेटली म्हणूनच सूरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी जिंकला. सूरज चव्हाणले कोणता टास्क खेळता येत नव्हता, त्याले घरामध्ये वावराचं कसं, घरामध्ये राहायचं कसं तेही समजत नव्हतं आणि एकंदरीत त्याची वागणूक बिग बॉसच्या घरामधली बिग बॉसच्या विनरसारखी नव्हती आणि फक्त त्याला सहानुभूती भेटली गरिबीमुळं म्हणून तो बिग बॉसची ट्रॉफी जिंकला, असं एकंदरीत त्याचं म्हणणं आहे. तर मला त्या दीडशहाण्या लोकांना एवढंच म्हणायचं आहे का तुम्ही म्हणून राहिले का बिग बॉसनं जे काही टास्क दिले तो व्यवस्थित पद्धतीने खेळला नाही, बिग बॉसचा गेम त्याला समजला नाही. अरे बिग बॉसचा गेम म्हणजे काय ऑलिम्पिकचा फडव आहे का? ऑलिम्पिकची गेम असते का त्या बिग बॉसमध्ये? का विशिष्ट नियमाच्या आतमध्ये राहूनच तुम्हाला ते गेम खेळावं लागते म्हणून, असं काही आहे का? एकंदरीत बिग बॉसचा खेळच काय तर पंधरा वीस अनोळखी लोकायले ते त्या घरामध्ये टाकते बिग बॉसच्या, आणि नंतर त्या घरामध्ये टाकल्याच्या नंतर बिग बॉस त्याला वेगवेगळ्या प्रकारचे टास्क देते, ते टास्क त्याला खेळा लागते. मग ते टास्क खेळताना कोण कशा पद्धतीने टास्क खेळून राहिला, कोण एकमेकांसोबत कसा वागून राहिला, कोण घरातली कामं कशी करून राहिला, हे बाहेर बसलेले जे प्रेक्षक आहे आपल्यासारखे, तुमच्या आमच्यासारखे, ते पाहते आणि प्रत्येकाला वोट करते. ज्याला सगळ्यात जास्त वोट तो सेफ होत जाते आणि ज्याला सगळ्यात कमी वोट तो प्रत्येक आठवड्यात एक एक जण असा बाहेर जात जाते. शेवटी टॉप फाईव्ह उरते, त्याच्यापैकी एक जण जिंकते. म्हणजे एकंदरीत बिग बॉसचा गेम कशावर तर डिपेंड आहे, प्रेक्षक जे वोटिंग करून राहिले बाहेरून त्याच्यावर तर डिपेंड आहे. एकंदरीत बिग बॉसची संकल्पनाच आहे अशी का लोक कोणाले जास्त वोट करून राहिले, लोकांले कोण वाटून राहिलं का कोण जास्त डिझर्विंग आहे, कोण चांगला खेळून राहिला, लोकांले कोण वाटून राहिलं तो विषय आहे. आता काही लोकांले ए वाटू शकते, काही लोकांले बी वाटू शकते, काही लोकांले सी वाटू शकते. पण यावेळी मराठी बिग बॉसच्या सीझनमध्ये महाराष्ट्रातल्या मॅक्झिमम जनतेला असं वाटलं का बा सूरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी जिंकला पाहिजे. तुम्ही म्हणून आले त्याला गेम समजत नव्हता, टास्क खेळता येत नव्हते. मी मान्य करतो का त्याले टास्क समजायला उशीर लागत होता, पण एकदा टास्क समजावून सांगितला तर त्या टास्कमधली ते त्याची एनर्जी तुम्ही पाहिली का, किती एनर्जीनं तो चांगल्या पद्धतीने ती टास्क खेळत होता. तर पाहिली का नाही? म्हणजे बिग बॉस पाहत असाल तर ते तर तुम्ही तिथं पाहिलं असेलच. काही स्पर्धकांना टास्क खेळताना स्वतःचे हात तोडून घेतले, पाय तोडून घेतले, प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या पद्धतीची तिथं इजा झाली. पण सूरज चव्हाणनं प्रत्येक टास्क विषयी मस्त पद्धतीनं तिथं खेळलेला आहे. तुम्ही ते नाही पाहिलं. तुम्हाला वाटून राहिलं का तो गरीब आहे म्हणून त्याला सहानुभूती भेटली आणि म्हणून तो जिंकला, असं होते का? एवढे चिवत्या लोक बसलेले आहे का? म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला काही किंमतच नाही ठेवली तुम्ही. सूरज चव्हाणचा एकंदरीत संवेदनशीलपणा बाहेरच्या लोकांना आवडला, त्यामुळे त्याला जास्त वोटिंग झालं आणि त्यामुळे तो जिंकला. बिग बॉसचं गेम समजून घेणं म्हणजेच फक्त बिग बॉस आहे का? घरात तुम्ही इतर सदस्यांबद्दल का बोलून राहिले, त्यांच्या माघारी त्यांच्यासोबत वागून कसे राहिले, तुम्ही जे तुम्हाला टास्क दिले आहे, जे तुम्हाला कामं दिले आहे ते कामं कशा पद्धतीनं करून राहिले, एकंदरीत बिग बॉसच्या घरामधला तुमचा वावर कसा आहे, ते सगळं म्हणजे बिग बॉसचा गेम आहे. आलं का लक्षात? त्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही आणि तरी तो कसं काय जिंकला? तुमच्या बुडाले आग झोपून काऊन राहिली? अरे तो त्याला लिहिता वाचता येत नसताना सुद्धा त्याचे संस्कार तुम्ही पाहिले का? त्याची शांतता तुम्ही पाहिली का? तो बिग बॉसच्या घरामधल्या इतर सदस्यांसोबत कसा राहत होता, कसा वागत होता ते तुम्ही पाहिलं का? कोणासोबत त्याचं भांडण नाही, कोणाबद्दल त्याच्या माघारी काही बोलणं नाही, कोणाचा अनादर करणं नाही, प्रत्येकासोबत प्रेमानं वागत होता, प्रत्येकाला आदर देत होता. वर्षा उसगावकरबद्दल प्रत्येकजण घरामध्ये तिच्या माघारी काहीच्या काही बोलत होता, पण आपला सूरज भाऊ तिले आई म्हणत होता, बाकीच्या पोरीले ताई म्हणत होता, पोरांले दादा म्हणत होता. कोणाबद्दल कोणासोबत त्याचं वाकडं झालं नाही कधीच, कोणासोबत त्यानं भांडण केलं नाही, मोठ्या आवाजात बोललं नाही, सांगितलेले सगळे कामं त्यानं व्यवस्थित शांततेत केले. एकंदरीत हाच तर बिग बॉसचा गेम आहे. आणि तुम्ही म्हणून राहिले त्याला बिग बॉसचा गेम समजला नाही, जो सगळ्यात चांगल्या पद्धतीनं गेम खेळला त्यालाच गेम समजला नाही असं म्हणून राहिले तुम्ही. हां, म्हणजे तुमच्या म्हणण्याचा अर्थ काय का फाटक्या तोंडाची ते nikki tamboli big boss जिंकायला पाहिजे होती का? काहून तर ते मोठ्या मोठ्यानं बोलत होती, गरज नसताना एकमेकांसोबत भांडत होती, एकमेकांचा तिथं जे काही सिनियर लोक आहेत त्याचा अनादर करत होती, म्हणून ते जिंकायला पाहिजे होती का? <clears throat> अरे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी वोट सुरुवातीपासून त्या nikki tamboliले होते, तरीसुद्धा ती nikki tamboli टॉप थ्रीमध्ये गेली, त्याच्याबद्दल कोणी काही नाही बोलून राहिलं नाही, सगळे शांत आहे, सगळ्याला पटलं का ते जाऊ शकते म्हणून. अरे वोटिंग जर त्यानं दाखवली असती तर तुम्हाला लक्षात आलं असतं का सगळ्यात पहिले nikki tamboliच गेली असती बाहेर. काय तिचं वागणं होतं का, बोलणं होतं का? जे बिग बॉस लहान पोरं पाहून राहिले त्यांना का घ्यायला पाहिजे? एखादा तरी महाराष्ट्रीयन मुलीचा संस्कार तिनं तिथं दाखवला का? मोठ्याचा अपमान करणं, मोठ्या मोठ्या आवाजामध्ये भांडणं, घालून पाडून बोलणं, हे सगळं तुम्हाला सहन होऊन राहिलं, हे तुम्हाला पटून राहिलं. पण सूरजचा शांत स्वभाव तुम्हाला पटून नाही राहिला. शांतता, सुसंस्कृतपणा हा सुद्धा गुण असू शकतो व्यक्तिमत्वाचा, हे तुम्हाला पटूनच नाही राहिलं. आणि एकंदरीत बिग बॉस हा व्यक्तिमत्वाचा खेळ आहे. मग सगळ्यात चांगलं व्यक्तिमत्व जर समजा सूरज चव्हाणचं असेल, त्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, ही गोष्ट सोडून द्या, पण व्यक्तिमत्व म्हणून, व्यक्ती म्हणून जर पाहिला तर या सगळ्या स्पर्धकामध्ये सगळ्यात चांगला एक व्यक्ती म्हणून सूरज चव्हाण लोकांना वाटला. त्याचा संवेदनशीलपणा सगळ्या जनतेला टच झाला, तो आपल्यातला एक वाटला, म्हणून त्याला सगळ्यात जास्त वोट भेटले, म्हणून तो बिग बॉसची ट्रॉफी जिंकला.
सरळ सरळ साधा साधा हिशोब आहे. तरी तुमच्या बुडाले आग लागली राजू, मला काही समजूनच नाही राहिलं. हां, नेमका प्रॉब्लेम काय? जांगड गुत्ता नेमका चुकला कुठं? काय झालं? त्रास कायचा होऊन राहिला? तो गरीब घरातून आला तरी कसं काय बा जिंकला म्हणून त्रास होऊन राहिला का? काही लोक म्हणून राहिले का तो कशा पद्धतीचे व्हिडिओ होता बनवत आधी, किंवा मग नंतर काय करण? अरे तो आधी काय करत होता, नंतर काय करण, हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तो बिग बॉसचा गेम नाही. बिग बॉसचा गे गेम करायचे तुम्ही कितीही मोठे कलाकार असले तरी बिग बॉसच्या घरामध्ये गेल्याच्या नंतर तुमची एकंदरीत वागणूक कशी आहे, तुमचं एकंदरीत ते जेवढे दिवस तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये राहता ते कसे राहता, त्याच्यावर बिग बॉसचा खेळ आहे. आणि तो आधी कशाही प्रकारचे व्हिडिओ जरी बनवत असेल तरी बिग बॉसच्या त्या सत्तर दिवसामध्ये तो कसा राहिला, कसा वागला. आधीचे <clears throat> सूरजचे व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर लोक त्याला शिव्या देत होते, त्याच्या क कमेंटा वाचा जाऊन त्याच्या व्हिडिओ खालच्या शिव्या देत होते अक्षरशः. पण सूरज हा माणूस म्हणून कसा आहे तो बिग बॉसच्या घरामध्ये गेल्यावर लोकांना समजलं. आता तो गरीब तर पहिले बी होता, मग लोकांना का माहीत नव्हतं का तो ग गरीब आहे म्हणून? माहीत होतं सगळ्यांना, मग लोक त्याला शिव्या काहून होते देत? तुम्ही जर म्हणून राहिले का तो फक्त गरीब आहे म्हणून वोटिंग दिली, तर मग तो गरीब असताना लो लोक त्याला शिव्या काहून देत होते? कारण त्याच्या रीलमधून तो व्यक्ती म्हणून कसा आहे हे लोकांना माहीत झालं नव्हतं. पण बिग बॉसच्या घरात गेल्याच्या नंतर तो व्यक्ती म्हणून कसा आहे हे लोकांना समजलं, त्यामुळे त्याला जास्तीत जास्त वोटिंग झाली आणि त्यामुळं सूरज भाऊ बिग बॉसची ट्रॉफी जिंकला. सरळ सरळ साधा साधा हिशोब आहे, साधा गणित आहे. आणि हेही तुम्हाला समजत नसल तर एखादा मोठा दगड पहा, असा डोक्यावर तर आपटून घ्या, ठीक आहे. आणि बाकी तुम्हाला एकंदरीत बिग बॉसच्या या सीझनबद्दल किंवा सूरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी जिंकलाय त्याच्याबद्दल काय वाटते ते मला कमेंट करून सांगा, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.